नमस्कार. लव्हाळी या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे, Jyoti Joshi. आज मी आपल्याला तीन माझी स्फुटं वाचून दाखवणार आहे. पहिलीचं नाव आहे बसंताची वरात. सध्या आमच्या इथे सगळीकडे निसर्गामध्ये वसंतोत्सव चालू आहे, तेव्हा आता ऐका. बसंताची वरात. पक्ष्यांच्या पिपाण्या वाजू लागल्या, ढगांनी ताशा बडवला, वाऱ्याची बासरी आसमंतात निनादली. राजबिंडा वसंत निघाला वधूच्या शोधात. राजबिंडा वसंत निघाला वधूच्या शोधात. वरात नाक्यावर येऊन पोहोचली. सगळीकडे लगीनघाई. क्रोकसेस दचकून जागी झाली. टू लिप्सनी लगेच लाली चुटुक्क लाली लावली. डॅफोडिल्सनी मान उंचावत वसंताला चोरटा इशारा केला. फोर्सिथिया अंगभर हळद चोळत बसली. मेपलनी गुलाल हवेत उधळला आणि वसंताची दिशाभूल करत आपलं अंग अंग आलत्यांनी नक्षीदार केलं. ओक म्हातारी मात्र संधी निघून गेली म्हणून बसली रुसून, उजाड फांद्याच्या झिंजा पसरून. तर विलोनी केशसंभार आपला अधिकच मोकळा केला. तर विलोनी केशसंभार अधिकच मोकळा केला वसंताला जाळ्यात पकडण्यासाठी. वरात आता दाराशी ठेपली. वरात दाराशी ठेपली. चेरी लाजून लाजून गुलाबी मोहरली, उंबरठ्यावरच उभी राहिली. बसंताला कळेना, बसंताला कळेना, सगळ्याच मनात भरल्या, कुठची वधू पसंत करू? बसंताला कळेना, सगळ्याच मनात भरल्या, कुठची वधू पसंत करू? लाल पक्षांनी कार्डिनल न्याय दिला, सगळ्यांना जनानखान्यात प्रवेश दे. लाल पक्षांनी कार्डिनल न्याय दिला, सगळ्यांनाच जनानखान्यात प्रवेश दे. स्टार मॅग्नोलियाच्या सुगंधी चांदण्यांनी मात्र पट्टराणीची गादी पटकावली. हाऊस फिंच सनई आळवायला लागले नि ब्ल्यूजे भटजी मंगलाष्टकं गायला लागले. सगळीकडे आनंदी अक्षदांचा वर्षाव पडला. सगळीकडे आनंदी अक्षदांचा वर्षाव पडला. शुभमंगल झालं, शुभमंगल झालं.
आता दुसरी आहे ती, तिचं नाव आहे निरुत्तर. मी बरोबर वर्षापूर्वी एका सतारीच्या मैफिलीला गेले होते, त्यावेळेला स्फुरलेलं आहे हे. सतारीची मीण या स्वरावरून त्या स्वरावर झेप घेते. सतारीची मीण त्या स्वरावरून या स्वरावर झेप घेते. दिडदा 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 थुई थुई नाचू लागतात. रंगीली मैफिल पाझरत राहते, पाझरत राहते. पण कुठचा नेमका सूर मनाची तार छेदून जातो? त्याला अचूक उत्तर नाही, त्याला अचूक उत्तर नाही. दृष्टिक्षेप होतात, दृष्टिक्षेप होतात, पापण्यांचे पंख फडफडतात, पापण्यांचे पंख फडफडतात, पण कुठच्या क्षणी डोळ्यांची पाखरं पिंजऱ्यात अडकून पडतात? त्याला उत्तर नाही, त्याला उत्तर नाही. रिकामा घडा नदीत बुडतो, रिकामा घडा नदीत बुडतो. बुडबुडे फुटतात, थेंब थेंब गर्दी करतात आत शिरण्यासाठी. पण कुठच्या थेंबानी तो घडा शेवटी पूर्ण भरतो? पहिल्या, मधल्या की शेवटच्या? त्याला अचूक उत्तर नाही, त्याला अचूक उत्तर नाही. दूध शेगडीवरती असतं, डोळे राखण करत असतात, तरी पण नेमकं ते अचानक दूध उतू जातं. कोणत्या क्षणी? तरी पण ते नेमकं अचानक उतू जातं कोणत्या क्षणी? त्याला उत्तर नाही, त्याला उत्तर नाही. बाळ गर्भात वाढत असतं, बाळ गर्भात वाढत असतं. कधी 9 मास पूर्ण होतात तर कधी उतावीळपणे जीव जन्माला येतो. पण कोणत्या क्षणी तो येणार त्याला उत्तर नाही, त्याला अचूक उत्तर नाही. जन्मभर श्वासाचा भाता घुमत असतो, जन्मभर श्वासाचा भाता घुमत असतो, पण नेमका कोणत्या क्षणी तो स्तब्ध होणार त्याला अचूक उत्तर नाही, त्याला अचूक उत्तर नाही. मनाच्या नदीत विचारांच्या लाटा अविरत वाहत असतात. मनाच्या नदीत विचारांच्या लाटा अविरत वाहत असतात, पण अचानक मध्येच एका भोवऱ्यात त्या सापडतात.
अचानक मध्येच एखाद्या भोवऱ्यात ते सापडतात. बुंद बुंद मोकळे होतात, शब्दांना ओले करतात. बुंद बुंद मोकळे होतात, शब्दांना ओलं करतात आणि त्या ओघात एक नवी काव्यसरिता पाझरू लागते, एक नवी काव्यसरिता पाझरू लागते. पण कुठच्या नेमक्या एका शब्दानी कवितेचा उगम होतो? त्याला अचूक उत्तर नाही, त्याला अचूक उत्तर नाही. आणि परवा मी एका क्लॅरोनेट, सॅक्सोफोन, तबला आणि मृदुंग अशा तऱ्हेची एका जुगलबंदीला गेले होते. अतिशय सुंदर झालं. माझं ते त्यावेळेला सुचलेलं हे आता वाचते. माझं मन त्यांच्या सुरावर चौफेर उधळलंय. माझं मन त्यांच्या सुरावर चौफेर उधळलंय. कुठं वेगाने चाललंय? लगाम खेचायला माझे हात समर्थ नाहीत. लगाम खेचायला माझे हात समर्थ नाहीत. ना त्याला आदी ना अंत, ना त्याला आदी ना अंत, ना दिशा, तरीही नक्कीच नाही दिशाभूल. तरीही नक्कीच नाही दिशाभूल. कोणाचा पाठलाग नाही, कोणी मागे लागलं नाही. कोणाचा पाठलाग नाही, कोणी मागे लागलं नाही, तरी त्याचा हा तुफान वेग मला भोवळ आणतो आहे, भोवळ आणतोय. मी गरुडाच्या भरारीत स्वतंत्र विहार करते आहे. काय जिंकायला निघाले, काय जिंकायला निघाले काही कळेना. कारण हार नि विजयाची त्याला खरं तर सीमाच नाही. हार आणि विजय याची त्याला खरं तर सीमाच नाही. कसं आवरू या अश्वमेधाला, कसं आवरू या अश्वमेधाला. जर तुम्हाला आवडलं हे तर जरूर मला कॉमेंट्समध्ये कळवा आणि परत लवकरच आपण भेटू. धन्यवाद.